राज्यात उत्सुकता आणलेली 11 जागांसाठीची विधान परिषद निवडणूक अखेर पार पडली. महायुतीचे सर्वच्या सर्व 9 उमेदवार निवडून आले तर महाविकास आघाडीचे केवळ 2 उमेदवार जिंकले. या निवडणुकीत मतांचं गणित कुठे बदललं ज्यामुळे मविआला पराभव स्वीकारावा लागला आणि आता काँग्रेसचं यावर काय म्हणणं आहे हे सगळं पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधान परिषद निवडणुकीत महायुतीला मिळालेलं यश हे काँग्रेसच्या फुटीर आमदारांमुळे मिळालं असं स्पष्ट झालंय. एकीकडे मविआकडे पुरेसं संख्याबळ असताना उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी का दिली हा प्रश्न होताच, पण ज्या काँग्रेसची मतं फुटली त्यावर खरा डाव पलटलाय. यावर काँग्रेसनं कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलंय. गेल्या वेळी म्हणजे चंद्रकांत हंडोरेंचा जेव्हा पराभव झाला त्याचवेळी काँग्रेसचे आमदार फुटल्याची चर्चा होती, किंबहुना ते स्पष्ट होतं. यावेळी मात्र बदमाश लोकांसाठी ट्रॅप लावला होता, त्यामुळे ते सापडलेत असं सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patoleंनी कारवाईचा इशारा दिलाय. आधी पाहूया nana patole नेमकं काय म्हणाले.
हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे.
आता पाहूया मतांचं गणित कसं होतं. 11 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत 12 उमेदवार रिंगणात होते. भाजपचे 5, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीतील अजित पवार गटाचे प्रत्येकी 2, तर शिवसेना ठाकरे गटाचा 1 उमेदवार निवडून आला. मविआतल्या शेकापच्या जयंत पाटील यांना शरद पवार गटाची 12 मतं पडली, तर उद्धव ठाकरे पक्षाच्या मिलिंद नार्वेकरांना ठाकरे पक्षाची 15 आणि उर्वरित काँग्रेसची जादाची मतं मिळाली आणि ते जिंकले. नार्वेकरांना पहिल्या पसंतीची काँग्रेसची 7 मतं मिळाली आणि उर्वरित मतं ही सत्ताधारी महायुतीला गेली. महाविकास आघाडीकडे एकूण 69 मतं होती. यात काँग्रेस 37, उद्धव ठाकरे शिवसेना 15 आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस 12, तर शेकाप 1, समाजवादी पार्टी 2, माकप 1 आणि अपक्ष 1 यांचा समावेश होता. मात्र मविआच्या रिंगणात असलेल्या काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, उद्धव ठाकरे शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शेकापचे जयंत पाटील या 3 उमेदवारांना पहिल्या पसंतीची 59 तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना 25 मतं मिळाली. आता गणित कुठे बिघडलं ते पाहूया. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसनं सातव यांना पहिल्या पसंतीची 28 मतं देण्याचं निश्चित केलं होतं. म्हणजे सातव यांना मतदान करा असं काँग्रेसच्या ज्या आमदारांना सांगितलं होतं त्या 28 आमदारांपैकी 3 आमदारांनी सातव यांच्याऐवजी महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं हे स्पष्ट झालंय.
यावर तोंडसुख घेताना शरद पवार गटाचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी काँग्रेसनं 24 ते 48 तासात या आमदारांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर संजय राऊत यांनी फुटलेली मतं ज्या काँग्रेस आमदारांची होती ते आमदार काँग्रेससोबत कधीच नव्हते असा निशाणा साधलाय. विश्वासघात करणाऱ्या गद्दार लोकांवर कारवाई केली जाईल, सोबतच भविष्यात कुणी असं करायला धजावणार नाही असं पटोलेंनी सांगितलंय.
अंडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते, ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता. मी कुठं नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्यात येईल, काँग्रेस पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही. आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेलेत, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्यासमोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
एकूणच काँग्रेस आमदारांच्या मतांवर महायुतीला विजय मिळाला हे स्पष्ट झालंय. आता काँग्रेस त्या 7 आमदारांवर काय कारवाई करणार हे वेळेनुसार कळेलच, पण विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची वाट खडतर करण्याचा कोण प्रयत्न करतंय हेही या निमित्तानं समोर येईल यात शंका नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.